नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं वे टू डिजिटल या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला या चॅनलवरती खऱ्या आणि ऑथेंटिक बातम्या मिळत राहतात, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला खऱ्या बातम्या मिळत राहतील. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की रोहितदादा पवार यांनी कर्जमाफीबद्दल सांगितलं आणि मी नमो PMचा जो 20वा हप्ता आहे याबद्दलही सांगितलं होतं की तो 18 ते 20 तारखेच्या दरम्यान भेटू शकतो. तर बघा, सध्याही PM Narendra Modi जे आहेत हे भारतामध्ये परतले नाही आहेत, तरीसुद्धा जो हप्ता आहे हा आपल्याला 20 तारखेच्या आत किंवा उद्या 18 तारीख आहे तर 18 तारखेच्या दिवशी आपल्याला मिळण्याची पूर्ण दाट शक्यता होत आहे. परंतु आता शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर का PMचे पैसे आले तर नमोचे पैसे केव्हा येणार? तर बघा मित्रांनो, का ते एकत्र येणार का दोघंही एका साथ आपल्या खात्यामध्ये येणार आहेत का आपल्याला काय करावं लागणार आहे की दोन्ही पैसे आपल्या खात्यामध्ये यावं? तर बघा मित्रांनो, त्याची पुरी डिटेल मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर करून ठेवा, कारण की तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पुरवत असतो. आणि तुम्हाला माहीतच असेल, आतापर्यंत जेवढीही काही मी माहिती दिली ही काही खोटी ठरली नाही. 20 तारखेच्या आत तुम्हाला नमो PMचा हप्ता येणार म्हणजे येणार. आता राहिला नमोच्या हप्त्याची बारी, तर नमोचा हप्ता तुम्हाला माहीत आहे की 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला भेटत असतो. परंतु तुम्ही बघितलं आहे की PMचा हप्ताच डिले झालेला आहे, खूप डिले झालेला आहे. आणि त्यामुळे काय होत आहे, नमोचा हप्ता देखील डिले व्हायचे चान्स आहेत, कारण की दोघं हप्ते हे अल्टरनेट देत असतात, म्हणजे एकापाठोपाठ एक देतात. आणि आता तुम्हाला माहीत आहे, नमोचा हप्ता दिल्या म्हणजे PMचा हप्ता दिल्यानंतर 8-10 दिवसांनी नमोचा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये येत असतो. परंतु सध्या काय झालेलं आहे, PMचा हप्ता हा खूप लेट झालेला आहे आणि नमोच्या हप्त्याला देखील मग आता उशीर होणार. जर का 20 तारखेला जर का नमोचा हप्ता आला तर 101% रक्षाबंधनच्या आत किंवा रक्षाबंधनपर्यंत तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. आणि आता लाडकी बहीण ही योजना आहे, त्यामध्ये खूप साऱ्या महिला ज्या आहेत त्या अपात्र देखील झालेल्या आहेत. तर त्यांनी काय करावं, जर का तुम्ही अपात्र झाले असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्यानंतर तुमची काय गलती आहे मी तुम्हाला संग कॉन्टॅक्ट करून तुमची गलती समजावून सांगणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला त्याचं समाधान देखील सांगणार आहे. आणि तुम्हाला जर का त्याचा फायदा झाला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करजा, ठीक आहे. तर जर का तुम्ही लाडकी बहीण या योजनेसाठी अपात्र ठरले असाल आणि पुन्हा तुम्हाला त्यासाठी पात्र व्हायचं असेल तर काय करावं लागते या गोष्टी कमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला उत्तर नक्की देणार. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.